नमस्कार, मी डॉक्टर तेजश्री तेलखडे. मी रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आहे आणि सिद्धार्थ गुप्ता मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल येथे हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून कार्यरत आहे. रेडिएशन थेरपी ही कॅन्सरमधली एक महत्त्वाची उपचार पद्धती आहे. कॅन्सर झालेल्या व्यक्तींपैकी साठ टक्के पेशंट्सना रेडिएशनची गरज कुठल्या ना कुठल्या स्टेजमध्ये पडते. रेडिएशन हे चार इंटेन्शन्सनी दिल्या जाऊ शकतं, ज्यामध्ये की definitive radiotherapy, adjuvant radiotherapy, neo adjuvant radiotherapy आणि पॅलिएटिव्ह रेडिओथेरपी हे रेडिएशनचे इंटेन्शन्स असू शकतात. तर डेफिनेटिव्ह रेडिओथेरपी म्हणजेच की रेडिएशनद्वारे आजार पूर्णपणे बरा करण्याचा जो प्रयत्न असतो त्याला डेफिनेटिव्ह रेडिओथेरपी म्हणतात. डेफिनेटिव्ह रेडिओथेरपी ही सर्वायकल कॅन्सर, काही इसोफेगसचे कॅन्सर्स म्हणजेच अन्ननलिकेचे cancer, head and neck cancer जसं की ओरोफॅरिंजियल कॅन्सर्स, लॅरिंजियल कॅन्सर्स, काही लिम्फोमासुद्धा रेडिएशनद्वारे पूर्णपणे बरे करता येऊ शकतात. दुसरा प्रकार आहे ॲडज्युव्हंट रेडिओथेरपी, ज्यामध्ये आम्ही ऑपरेशन झाल्यानंतर काही रिस्क फॅक्टर असू शकतात ज्यामुळे आजार परत येण्याची शंका उद्भवते. त्यामध्ये ॲडज्युव्हंट रेडिओथेरपीचा वापर करून आम्ही तो परत येणार नाही याची शक्यता कमी करतो. तर यामध्ये हेड अँड नेक कॅन्सरच्या सर्जरीनंतर तसंच ब्रेस्ट कॅन्सरच्या सर्जरीनंतर काही रिस्क फॅक्टर असतील तर रेडिएशनची उपचार पद्धती उपयोग केल्या जाते. न्यू ॲडज्युव्हंट रेडिओथेरपी म्हणजेच रेडिएशनद्वारे कॅन्सरच्या गाठीची साईज कमी करून ऑपरेशन करणं सुकर व्हावं हा एक उद्देश असतो. तर न्यू ॲडज्युव्हंट रेडिओथेरपी ही इसोफेजियल कॅन्सर म्हणजेच अन्ननलिकेचा कॅन्सर आणि रेक्टम कॅन्सर्स म्हणजेच संडासच्या पिशवीचा कॅन्सर यामध्ये प्रामुख्याने दिली जाते. त्यानंतर पॅलिएटिव्ह रेडिओथेरपी म्हणजे कॅन्सर जेव्हा या स्टेजमध्ये जातो की आता त्यासाठी क्युरेटिव्ह उपचार शिल्लक राहत नाही, तर आराम व्हावा, जसं जेव्हा कॅन्सर बोनमध्ये पसरतो त्यामुळे पेशंटला पेन असू शकतं आणि रेडिएशनमुळे ते जे पेन आहे ते आपल्याला जवळपास सत्तर ऐंशी टक्के प्रमाणात नष्ट करता येतं. त्यामुळे जे पेन किलर्स यूज जो आहे तो कमी करता येऊ शकतो. तर पॅलिएटिव्ह रेडिओथेरपी हा सुद्धा एक महत्त्वाचा कॅन्सर ट्रीटमेंटचा भाग आहे. रेडिओथेरपी डिलिव्हर करण्यासाठी लिनियर ॲक्सेलरेटर नावाची एक ॲडव्हान्स मशीन आमच्याकडे उपलब्ध आहे, ज्याद्वारे आम्ही image guided radiotherapy, intensity modulated radiotherapy, three D conformal radiotherapy आणि स्टिरिओटॅक्टिक रेडिओथेरपी या सगळ्या उपचार पद्धती उपलब्ध करून देतो. याबरोबरच ब्रॅकीथेरपी, ज्यामध्ये एक मिनिएचर रेडिएशनचा सोर्स यूज करून अगदी कॅन्सरच्या मुखाशी जाऊन तो रेडिएशनचा डोस देतो, त्यामुळे सर्वायकल कॅन्सर पूर्णपणे बरा करण्याची शक्यता वाढते. ह्या सगळ्या उपचार पद्धती आमच्याकडे शासनाच्या योजनेमार्फत तसेच इन्शुरन्स एम्पॅनलमेंट थ्रू आम्ही उपलब्ध करून देतो. पेशंट्स जे दुरून येतात, ज्यांना रेडिएशनची ही लाँग ट्रीटमेंट सहा ते सात आठवड्यांची रोज येऊन जाऊन करता येणं शक्य नसते, त्यांच्याकरता आम्ही येथे फ्री ॲडमिशनसुद्धा अवेलेबल करून देतो, ज्यामुळे त्यांना ट्रीटमेंट पूर्ण करण्यास मदत होते.